पाहिजे.
मॅडम प्लीज प्रश्न आहे का? मी मध्यमवर्गीय आहे. मी आपल्या मुलाला, माझ्या मुलं 11 महिन्याचे 2 वर्षानंतर तर 3 वर्ष ते 3-4 वर्षानंतर मी महानगरपालिका शाळेत टाकला तयार आहे. मध्यमवर्गीय आहे, मी 1 लाख फीस पण अफोर्ड करू शकतो, काही त्रास नाही. पण मी महानगरपालिकेत आपल्या मुलाला टाकायला तयार आहे. तुम्ही क्वालिटी एज्युकेशन देता का? देता का? काय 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 क्वालिटी एज्युकेशन वाटतं का?
एज्युकेशन बरोबर.
किती किती नेत्यांच्या लोकांनी आपल्या मुलांना महानगरपालिकेत शिकवलेलं आहे? किती नेत्यांनी आपलं जे आहे ते त्यांना ॲडमिशन दिली आहे महानगरपालिकेत? ह्याचं उत्तर देता का? आपण आपल्या मुलाला कुठं शिकवलं आहे? आपण शिकवतो मोठ्या शाळेत. गरिबांचे पोरं जातात कुठं? तर ते महानगरपालिकेच्या शाळेत.
नाही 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 नाही, हे असं तुम्ही हे चुकीचं बोलताय. असं आहे पहा दादा, मी स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेत शिकली आहे. मी आज MPhil झाले आहे, डॉक्टरेट.
आज आपल्या मुलाला तुम्ही शिकवू शकता का महानगरपालिकेच्या शाळेत?
हो, माझी मुलगी GLC law college government कॉलेजमध्ये शिकली आहे माझी मुलगी.
महानगरपालिकेच्या शाळेबद्दल बोलताय मॅडम, मी महानगरपालिकेच्या शाळेबद्दल बोलताय. तिचे इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे? मी जिथं राहतो माझ्या समोर महानगरपालिकेची शाळा आहे. तिची कंडिशन धरमपेठला राहतो तुम्ही, मला वाटतं प्रियदर्शनी कॉलेजला राहता, बरोबर?
नाही, मी सिव्हिल लाईनला राहते, म्हणजे मी सेमिनरी हिल्सला राहते.
आता सिव्हिल लाईन.